मतदारसंघ 222 या मतदारसंघामध्ये आमदार मोनिका राजळे यांच्या प्रचारार्थ भाजपच्या नेत्या आणि माजी खासदार प्रीतम मुंडे या या ठिकाणी आलेले आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. ताई, तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज तुम्ही पहिल्यांदा पाथर्डीमध्ये आलात एक निरीक्षक या नात्यानं, तर पहिल्यांदा एक दोन प्रश्न विचारतो. हे आता तुम्ही जे गाणं ऐकताय, पंकजाताई बाग फुलविते रे बीजेपीचा कमळाचा, आणि तुम्हाला जे वारंवार दबंग खासदार ही उपाधी दिली जाते, याची नेमका क्रेज काय? कारण महाराष्ट्रात दुसरी सभा चालू होत नाही.
क्रेज, जसं आपण भाषण ऐकले असतील आमच्या पूर्वी बोलणाऱ्या वक्त्यांचे, तर लोक असं म्हणतात की मुंडे नावातच काहीतरी जादू आहे. मुंडे साहेबांची पुण्याई आहे. त्यांनी त्यांच्या 40 वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये जोडलेली माणसं, त्यांच्याशी जोडलेली नाळ, त्याच्या माध्यमातून लोक आमच्यावर मनापासून खूप प्रेम करतात. आणि साहेबांचे संस्कार पंकजाताईंनी पुढे कायम ठेवले. स्वतः मंत्री झाल्यानंतरही कुठल्याही प्रकारचा मंत्रिपदाच्या मध्ये गर्वाचा लवलेश न ठेवता ज्या सर्वसामान्य माणसाचं खातं मिळालं त्या सर्वसामान्य माणसापर्यंत खात्याची प्रत्येक योजना पोहोचवण्याचं काम केलं. लोकांच्या मनामध्ये ताईंविषयी प्रचंड आहे.
आपण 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 म्हणजे स्वर्गीय मुंडे साहेब नेहमी म्हणायचे की परळी माझी माय आहे आणि पाथर्डी माझी मावशी आहे. तुम्ही आता मावशीकडे आल्या आहात, या नात्याने तुमची आजी झाली, तर आमदार ताईंसाठी काय तुम्ही मॅसेज द्याल या मावशीसाठी, आजीसाठी?
मी मावशीसाठी नाही आणि आजीला मेसेज देता येत नसतो, आजीकडे हट्ट करायचा असतो. मी निश्चितच हट्ट करेन की आमच्या या बहिणीला तिसऱ्यांदा पुन्हा एकदा विधानसभेत जाण्याची संधी मिळावी, हा निश्चितच मिळावी.
महाविकास आघाडीकडनं लोकसभेला एक नॅरेटिव्ह सेट केला होता की संविधान बदललं जाईल, मराठा आरक्षणाची दगदगती एक हे होती आणि या पार्श्वभूमीवर आता विधानसभेच्या निवडणूक होतात. काय वाटतंय तुम्हाला की आता पुन्हा एकदा महायुती प्रचंड ताकदीने या ठिकाणी निवडून येईल?
महायुती 100% ताकदीने या निवडणुकांमध्ये वरती आलेली आपल्याला दिसेल, कारण लोकसभेच्या वेळेला जे फेक नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न झाला, थोडा बहुत त्याचा परिणाम निकालांवरतीही झाला. पण आज जर आपण गेलात तर कुठल्याही मतदारसंघामध्ये आपण जाऊन विचारलं की लोकसभेच्या निकालावरती तुम्ही खुश आहात का, जिथे महायुतीचे उमेदवार पराभूत झालेले आहेत, त्या मतदारसंघांमध्ये जाऊन विचारा, तुम्हाला एकही माणूस असा म्हणणार नाही की हो आम्हाला आनंद झाला की लोकसभेचे झालं. सर्वांना असं वाटतंय की विकासापासून भरकटलेली निवडणूक ही कुठेतरी दिशाहीन झाली आणि त्यामुळे त्यावेळी महायुतीच्या उमेदवारांच्या निवडून येण्याच्या संख्येवरती विपरीत परिणाम झाला. त्याविषयी निश्चितच सर्वसामान्य माणसाच्या मनात आज दुःख आहे आणि ते कुठेतरी भरून काढण्यासाठी यावेळी विधानसभेला मात्र महायुतीचे जास्तीत जास्त उमेदवार निवडून देण्याकडे.
शेवटचा प्रश्न ताई, शेवटचा प्रश्न. आता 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 पंकज म्हणजे प्रीतमताई मुंडे या दोन वेळेस खासदार राहिल्या होत्या. फार मोठा राजकीय अनुभव तुमच्या पाठीमागे आहे, परंतु आता तुम्ही कुठेतरी आता म्हणजे साईडलाईन झाला आहात अशी चर्चा वारंवार होत असते राजकारणामध्ये. तुम्हाला अनेक मतदारसंघामध्ये ऑफर पण येत आहेत. प्रीतम मुंडेंची पुढची राजकीय म्हणजे जी काही करिअर आहे तुमच्या चाहत्यांसाठी तुमची स्ट्रॅटजी काय असणार आहे पुढे भविष्यामध्ये?
मला कल्पना नाही आपण माझ्या भाषणाच्या दरम्यान होता की नाही, त्यावेळी मी सांगितलं की सोशल मीडियावरती कुठल्या गोष्टी नसतात.
होतो मी.
मला ज्या वडिलांकडून संघर्षाचे संस्कार मिळालेले आहेत, त्याच वडिलांकडून संयमाचे सुद्धा संस्कार मिळालेले आहेत. आपली बारी येण्यासाठी वाट बघायची असते. आज पक्षाने संघटनेची जबाबदारी दिलेली आहे. There is enough. आणि राजकीयदृष्ट्या आपण पाहिलं तर माझं वय तसं खूप कमी आहे. राजकीय दृष्ट्या मी काय म्हणतात, माझ्या अजून बाल्यावस्थेमध्ये आहे, त्यामुळे भरपूर वेळ.